आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे रवा नारळ मोदक बनवतोय. अगदी मऊसूद खव्यासारखे हे मोदक तयार होतात आणि एक ते दोन दिवस अगदी व्यवस्थित टिकतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी प्रथम एका कढईमध्ये इथं मी एक चमचाभर इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला अगदी बारीकच घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर सतत असा हलवत चांगला चार ते पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. चार पाच मिनटं रवा चांगला असा परतून घेतलेला आहे. छान असा सुगंध यायला लागलेला आहे आणि पाहू शकताय अगदी हलकासा रंग बदललेला आहे. खूप जास्तसुद्धा रंग बदलवायची गरज नाही. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने एक वाटी इतका ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे आणि हे सुद्धा रव्याबरोबर एखाद दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आपण प्रत्येक वस्तूला थोडा थोडा वेळ देतो भाजायला, त्यामुळेच रवा नारळाचे जे मोदक आहेत ते खूप छान होतात. त्यामुळे अगदी मंद गॅसवर हे सर्व चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं नारळसुद्धा रव्याबरोबर चांगला असा परतून झालेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर मी इथं एक सहा ते सात बदाम आणि सहा ते सात काजूचे काप करून घातलेले आहेत आणि पुन्हा हे चांगलं एका दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं आता परतून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी साईसकट दूध घालायचं आहे. साईसकट दूध घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि एका दोन मिनटं हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे रव्या रव्याने पटकन पाणी शोषलं आणि रवा बघा छान असा फुललेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलदोडा पावडर घालायची आहे आणि सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा हे सर्व चांगलं मिनिटभर परतून घेतलं. आता याच्यापासून अगदी मस्त सुगंध यायला लागलेला आहे आणि पाहू शकताय रवासुद्धा छान असा फुललेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर जेवढा आपण रवा घेतला ना तेवढीच आपल्याला पिठी साखर याच्यामध्ये घालायची आहे आणि अगदी गॅस कमीच करायचा बरं का, वाढवायचा नाही. आणि कमी गॅसवरच हे सर्व चांगलं असं थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळाने बघा साखरेला हलकंसं पाणी सुटलेलं आहे आणि छान असा रवा आपला फुललेला आहे. मस्त असं मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. आता याला आपण एका प्लेटवर काढून पूर्ण थंड करून घेऊयात. आता हे मिश्रण पूर्ण असं चांगलं थंड झालेलं आहे, छान हात लावण्याजोगं कोमट झालेलं आहे आणि पाहू शकताय छान खव्यासारखं मऊसूद असं तयार झालेलं आहे. आता तुमच्याजवळ जो मोदक पात्र असेल त्याने तुम्ही मोदक बनवू शकताय. मी या छोट्या मोदक पात्राने मोदक बनवणार आहे. तर या थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि दोन्ही बाजूला हे प्रेस करून चांगलं असं घट्टसर बसवून घ्यायचं. खालच्या बाजूनी चांगलं असं दाबून घ्यायचं म्हणजे मोदकाला आकार छान येतो. साईडला काही मिश्रण लागलं असेल तर व्यवस्थित असं काढून घ्यायचं आणि खोलून घ्यायचं. पाहू शकताय, वाव, काय सुंदर मोदक तयार झालेला आहे ना. आणि एक ते दोन दिवस हा मोदक अगदी व्यवस्थित टिकतो. खूप छान खव्यासारखे मोदक लागतात. तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवामध्ये झटपट तयार होणारे हे मोदक अवश्य ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.